नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओच्या मार्फत आपण काय बघणार आहोत, तर CTET ची जी एक्झाम होणार आहे त्यामध्ये किती कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांनी आपला फॉर्म भरलेला आहे आणि किती कॅन्डिडेट्स एक्झाम देणार आहेत आणि परीक्षेमध्ये किती कॉम्पिटिशन असणार आहे, आज आपण त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. त्याच्या आधी आपण बघूया, आपल्या OOAcademy मध्ये अंगणवाडी मुख्य सेविकाच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा, अंतर्गत ग्रामीण व शहरी भाग जो आहे त्यामध्ये ICDS व पोषण या विषयासहित या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. तसेच बघा, व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा कधीही पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्ही ते लेक्चर पुन्हा दुसऱ्यांदा कधीही आणि केव्हाही बघू शकता. हा सगळा ऍक्सेस तुमच्याकडे असणार आहे. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवर म्हणजेच 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घ्या. अंगणवाडी बरोबरच आपल्याकडे TET च्या रिव्हिजन बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये बालमानसशास्त्र विषयासहित आपण या TET च्या रिव्हिजन बॅच सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स घेतले जातील. Test series, e book notes तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुम्हाला उपलब्ध असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे जे काही क्लासेस आहेत ते लाईव्ह या स्वरूपात घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही केव्हाही पाहू शकता. आणि या बॅचची किंमत आम्ही फक्त 499 रुपये इतकी ठेवलेली आहे. जर तुम्हाला ही बॅच सुद्धा जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती जॉईन करू शकता. ठीक आहे, चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिककडे येऊया. CTET च्या जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये किती कॉम्पिटिशन असणार आहेत आणि किती उमेदवार जे आहेत ते परीक्षा देणार आहेत. ठीक आहे, तर मग आपण बघूया CTET exam जी आहे ती 8 फेब्रुवारी 8 फेब्रुवारी 2026 मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. त्या दिवशी रविवार आहे. ठीक आहे. तर याचे जे काही ही परीक्षा देण्यासाठी जे काही उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्यासाठी एक न्यूज आहे. ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो भरू शकता. तसेच या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते करू शकता. ते आता परीक्षेच्या 2 महिन्यापूर्वी सुरू करतात, म्हणजे नोव्हेंबर एंडिंग किंवा डिसेंबर स्टार्टिंग मध्ये जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो रिलीज करणार आहेत. आतापर्यंत तो रिलीज झालेला नाहीये, म्हणून आतापर्यंत म्हणून किती कॅन्डिडेट्स जे परीक्षा देणार आहेत त्याबद्दल अजून जी काही माहिती आहे, करेक्ट नंबर आहे तो अजून मिळालेला नाहीये. ठीक आहे. तर जर तुम्ही इच्छुक असाल आणि जर तुम्हाला ही परीक्षा द्यायची असेल तर ctet.nic.in या नंबरवर जाऊन तुम्ही तुमचं अप्लाय करू शकता किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. ठीक आहे. जर अजून तुम्हाला या परीक्षेबद्दल जर कोणती माहिती हवी असेल तर ctet.nic.in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला नवीन नवीन अपडेट सारखे मिळत राहतील. ठीक आहे. तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन कधीही तुम्हाला जे अपडेट हवं असेल ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. तसेच बघा, आपल्याकडे या बॅचेस सुरू झालेल्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर तुम्ही या नंबर दिलेल्या नंबरवर कॉल करून जी तुमची बॅच आहे ती जॉईन करू शकता. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आपण. Thank you.